कृषी विज्ञान केंद्र मार्फत उपलब्ध होणाऱ्या अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती - डॉ. एस.डी. रामटेके. सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील तडसर येथे महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर अंतर्गत भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली अर्थसहाय्यित नव्याने कार्यरत झालेल्या कृषी विज्ञान केंद्राचा सर्वकष आढावा घेण्याकरता डॉ. एस.डी. रामटेके यांनी सदर कृषी विज्ञान केंद्र भेट देऊन कृषी विज्ञान केंद्राच्या कार्याचा आढावा घेतला. सदर भेटीदरम्यान त्यांनी या कृषी विज्ञान केंद्राच्या क्षेत्रातील लाभार्थी शेतकऱ्यांशी संवाद साधला. डॉक्टर रामटेके यांनी शेतकऱ्यांच्या सर्वकष उन्नतीकरता कृषी विज्ञान केंद्राची भूमिका अत्यंत महत्त्वाची असून कृषी विज्ञान केंद्र मार्फत उपलब्ध होणाऱ्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा शेतकऱ्यांनी अवलंब केल्यास त्यांची आर्थिक उन्नती सहज शक्य आहे, असा विश्वास व्यक्त केला. याप्रसंगी लाभार्थी शेतकऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना त्यांच्या दैनंदिन व्यवसायामध्ये कृषी विज्ञान केंद्रमार्फत मिळणाऱ्या मार्गदर्शनाबाबत माहिती दिली. यामध्ये प्रामुख्याने एकरी ऊस उत्पादन वाढवणे, ड्रॅगन फ्रूट लागवड, आले, द्राक्ष लागवड, शास्त्रीय दुग्ध व्यवसाय, शेळीपालन, कुक्कुटपालन, सेंद्रिय कोंबडी पालन व ड्रोन टेक्नॉलॉजीचा वापर, दुग्धजन्य पदार्थ निर्मिती या बाबींचा समावेश होता. यावेळी डॉक्टर PH. Nikumbhe यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना आवाहन केले की शेतकऱ्यांनी स्वतःहून त्यांना वेळोवेळी उद्भवणाऱ्या समस्यांचे निराकरण या कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ मार्फत करून घेतले पाहिजे. ते पुढे म्हणाले की याकरता सद्यस्थितीत शेतकऱ्यांनी डिजिटल तंत्रज्ञानाचा सुयोग्य वापर केला पाहिजे. सदर भेटीदरम्यान कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख डॉक्टर अनिल उलेमाले यांचे सहकारी डॉक्टर दीपाली सकुंडे, डॉक्टर साईनाथ भोकरे, डॉक्टर विद्या निंबाळकर यांनी या शास्त्रज्ञांना कृषी विज्ञान केंद्राच्या कार्यपद्धतीची सविस्तर माहिती दिली.